उपवास सोडायला बसणार आहोत. Jejuri ला चढता चढता दिनेश आमचा दमलाय. भाई दम लागला. नमस्ते मित्रांनो, कसे तुम्ही? सर्वजण मजा असाल. मित्रांनो, आज आमचा वारीचा तिसरा दिवस आहे आणि आम्ही आज पंढरपुरामध्ये आहोत. हा हा बघा पंढरपूरचा आजूबाजूचा परिसर. तर चला आपण जाऊ. तर जयभाऊ आमचा बघा कसा साफसफाई करतोय आणि आम्ही उपवास सोडण्यासाठी इथे दूध पोहे केलेत. आता आम्ही उपवास सोडायला बसणार आहोत इथेच. सोडा सोडा.
बघा विजया आमचं कसं स्थान बघा.
हा, घरी जा. आता इकडे आण. खरं तर आभार आम्हाला संतोष सरांचा आणि त्यांच्या फॅमिलीचा, आई वडील आणि त्यांची त्यांचा भाऊ आणि त्यांची फॅमिली, सर्वांनी आमची खूप अशी इथे सोय केली, उत्तम अशी राहण्याची आमची सोय केली होती. तर चला आता आपण निघू. चला निघू आपण.
चप्पल तुमची आहे का?
चला आता आपण कुठे जायचं रे?
पास आहे ना.
जे पंढरपूरचा काल दर्शन झाला आपला, म्हणजे आज डायरेक्ट Jejuri इथून निघलो आम्ही.
ते आपल्याला बाहेर.
बघा दिंड्या सुद्धा आता निघालेल्या आहेत. राहिलेल्या टँकर मधला पाणी असं खाली करत जातात. पूर्ण चाव्या सर्व टँकरच्या खोललेले ते. इकडे ट्रॅफिक बघ किती आहे, भरपूर अशी ट्रॅफिक आहे.
आम्ही आता Jejuri ला पोहोचलेलो आहोत आणि आम्ही दोन अडीच तास प्रवास केलेला आहे. ते Jejuri खंडोबा देवाची वाढली पावती. चला जाऊ आपण. ही ग्रामपंचायत पावती, ग्रामपंचायत पावती का नगर परिषद? पाणी मार ना वायपर.
यस लावचे आहे, पार्किंग फ्री आहे काय?
चला Jejuri गडावर चढायचा.
रोड गाडीला बाईकला रोड झिगझॅग आहे सगळा.
अरे बाईकवर जायचं असेल, बाईक पण भेटते हो तुम्हाला, पाय दुखत असतील त्यांचं.
Jejuri ला जर बाईकवर जायचं तर बाईकसाठी सुद्धा सोय केलेली आहे. पंकज तुला जायचं आहे
पुढे.
बाईकवर?
पार्किंग
तुझा पाय दुखतोय ना? चला इकडे आपण पार्किंग मध्ये लावू.
चला काढा पाहू.
चला पावती.
पार्किंग त्याला पार्किंग विकले का?
फ्री नाही.
त्याला विचार ना, पार्किंग विकले का?
चला आता आम्ही उतरलोत. चला रे निघा, वरती Jejuri ला जायचं आपल्याला, वरती चढायचं आईच्या देवाच्या पाय. आता आपण इकडून नवी Jejuri ला या साईडून आलेलो आहोत. नव्वद वर्षाची आजी चढतोय ना आपण दमतो. Jejuri ला चढता चढता दिनेश आमचा दमलाय. भाई दम लागला? काहीच चढलाच नाही तर दम लागला तुला. चल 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 बटा घेतला. आम्ही पाचच्या साठी आलो, म्हणजे जो दुसरा रोड आहे Jejuri ला वरती चढण्यासाठी त्या रस्त्यातून आलो. पोचलेलो आहोत आम्ही आता, थोड्याशाच पायऱ्या बाकी आहेत. प्रतीत बोलतो का युट्यूबवर टाकलाय, तो पण टाकलाय, इकडे दिनेश पण टाकलाय. काय पंढरपूरला पण आपण चाललोच भरपूर, देवाचे दर्शन करायचे आहेत. गोल आलं हे बोलतो, गोल आलं पाहायला.
आपण इथे चपला काढायचा इथे चालू.
आम्ही इकडे चप्पल स्टँडला आलतो म्हणून आम्ही या गेटमधून आलेलो आहेत. इकडे काम चालू बंद केलेलं आहे या साईडची. हा बघा मुख्य महाद्वार, तिकडून आम्ही आलो. आम्ही मुख्य द्वारावर आलो आणि हे इकडे बघा आमचे भाऊजी विष्णू भाऊ आलेत. भाऊ या, दमले नाही दमले. चला,
बघा गर्दी बघू चला ना पहिले.
लाईन भरपूर मोठी आहे, म्हणजे गर्दी आहेच. आज सोमवार आहे तरी पण गर्दी आहे. हे बघ इथं आलेत. चला मग आता दर्शनाला जाऊ आपण. आता दर्शनाला आम्ही घुसलेलो लाईनीमध्ये, भरपूर अशा लाईनी आहेत. या साईडला गर्दी नाही पण पुढे गर्दी आहे लाईनींना. हा हे बघा आम्ही किती मागे होतो आणि हे पुढे आलेत, तर आता आम्ही पुढे आलो. हेलकट हेलकोट सदानंदाचा हेलकोट हेलकोट.
जय मल्हार, येलकोट, जय मल्हार. कोरीव काम आहे तो.
डायरेक्ट दर्शन घेतलं करतो नको बरं, तो एक पाय चढल्यावर नको बरं. झाला दर्शन.
आम्ही इकडे लाईनीला आहेत आणि पिंट्या आता पोचलाय. पिंट्या बसून राहा. आता पोचलात ना? आता पोचला? पोचला आता का? इथं वरती आता पोचला का? हो का? घे पाय घे, हे बघ. तुला माहिती म्हणा. आम्ही आता देवाच्या पाया पडून बाहेर आलेलो आहे आणि
चला चला.
आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही आता निघालो, आमच्या गाडीजवळच जाणार आहोत, परत चाललेलो आहोत. इकडे या साईडला काम चालू आहे आपल्या जुन्या जेजुरीच्या, सॉरी नवीन जेजुरीच्या इकडून, त्यामुळे सर्व बंद आहे. तर इकडून नवीन रस्त्यातून येतात लोक. सर्वजण काकड्या घेतल्या काढण्यासाठी, दमलेत आम्ही खालती. हा
जातो तसं नाही, इशी चालत गेलो जुन्याला खालशी.
आमचा पंकज खूप दमलाय, त्याच्या पायाला इजा आहे, तरी पण तो वरती चढला पाय पडण्यासाठी आला खालती आता. हे बघ, हे दोघं बघा. ऐ ऐ मोठ्या छोट्या, चालेल, काही नाही काही नाही, लक्ष देत नाही ते. आता आम्ही आमच्या गाडीजवळ पोहोचलेलो आहोत.
पहिल्या दिवशी टाकलं ना.
आता आम्ही गाडीत बसलो आणि आता आपण कुठे जायचं आता?
हा आता प्रति बालाजी.
जात नाही.
हं? चला उद्या पुढच्या वर्षी बसला जाऊ.
पंढरपूरच्या घरी.
हा हा फोटो काढा.
वावर आहे तो, वावर आहे तो.
हा
इथून कसं येत असं
मला आता थंड पाणीच लागतं पाणी आंघोलीला. गरम पाणी विसरून गेलो मी.
आज कशी गरम पाणी केली सकाळी? साई कुठं राहतं?
साई तिकडे घरी.
एकटाच.
आम्ही दीड तास टोटल ट्रॉफिक मध्ये होतो. आता निघलेलं ट्रॉफिक सुटली.
पोरं बिरं आता शाळेत तिथं फोन नाही करायला, शाळेचा म्हणते इकडं
चला आता जाऊ आपण पुढेच.
आज जाईल.
आता आम्ही टोलनाक्यावर आलेलो आहेत आणि आमच्या दिनेश दादांनी एक
शब्द बोललाय.
शब्द बोललाय, ते तुम्ही ऐकू शकता. बोल ना भाई, आई बोल बोल. गेले वर्षी. चला,
फोन नाचत होती ती आईचो खतरनाक.
समाज मंदिरा
तर आपण पोचलेलो आहोत आणि आमचा दिनेश दादा.
लगेच गौरा
ए दिनेश दादा, बोल, काय बोलतोस?
आणि तिथंच लगेच न्यायचा, लगेच पुरवून घ्यायचा लगेच.
बोल ना, इच्छा पूर्ण करून टाक, चल.
काय होतं टाकायला
कोण?
चला मित्रांनो, आमचे सर्व एक एक मित्र सोडण्यात आलेले आहेत.
आमची झाली साई छपरा आहे.
हा, तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.